अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की 12 तारखेला म्हणजे शनिवारी 12/4/2025 या दिवशी शनिवारी पौर्णिमा आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी अशी काही कामं आहेत की ती तुम्हाला चुकूनही करायची नाहीत. म्हणजेच जीव गेला तरीही चालेल, परंतु चैत्र पौर्णिमेला ही कामं चुकूनही करू नका, अन्यथा भोगावे लागतील भयंकर परिणाम. तुमचं नशीब एका रात्रीत बदलू शकतं, पण त्यासाठी ही रात्र म्हणजेच चैत्र पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. चैत्र महिना हा वसंत ऋतूचा राजा आणि या महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच चैत्र पौर्णिमा. ही केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही, तर आहे हनुमंतांच्या शक्तीचा अवतार अनुभवायची रात्र. या दिवशी साधना, ध्यान, पूजन केलं तरच चमत्कार घडतो. पण चुकून का होईना काही विशिष्ट गोष्टी जर केल्या तर ते पुण्य नशिबात बदलण्याऐवजी संकटामध्ये बदलू शकतं. आज मी तुम्हाला काही असं सांगणार आहे जे खूप कमी लोकांना माहिती आहे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक रात्र नाही, तर ही एक संधी आहे आयुष्य बदलवणारी. पण जर या दिवशी ही विशिष्ट कामे केली तर तुमचं नशीब बंद होतं, आयुष्यात दुःख, संघर्ष आणि नुकसान सुरू होतं. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला देणार आहे एक अगदी गुप्त आणि शक्तिशाली उपाय, जो खऱ्या श्रद्धेने केला तर तुमचं भविष्य उजळू शकते. ही आहे अशी एक रात्र ज्याचं तेज तुमच्या नशिबाला झळाळी देऊ शकतं. पण त्याचवेळी जर चुकूनही 11 कामं केली तर ते रोज तुमच्या जीवनात अंधार आणू शकतं. चैत्र पौर्णिमा ही नुसती पौर्णिमेची रात्र नाही, ही ऊर्जा आहे. भाव, आशीर्वाद आणि शाप यांचं संगमस्थान तर जाणून घ्या. कोणत्या आहेत त्या 11 गोष्टी ज्याकडे चुकूनही तुम्ही दुर्लक्ष करू नका. चैत्र पौर्णिमा हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. त्यातील नंबर 1, चंद्राची पूर्ण ऊर्जा. या दिवशी चंद्र पूर्ण बिंदूवर असतो. त्याचं तेज आपल्या भावनांवर परिणाम करतं. जे ध्यान करतात त्यांना मनशांती, जे दुर्लक्ष करतात त्यांना अस्थिरता. नंबर 2, हनुमान जयंतीचा दिवस. ही रात्र म्हणजे बळ, भक्ती आणि आशीर्वादाची. हनुमानजींच्या कृपेने अशक्यही शक्य होऊ शकतं.
गुप्त साधनांची वेळ या रात्री पिंपळ, वड, बेल या झाडाखाली ध्यानमंत्र साधना केल्यास 3 गुण ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधते. नंबर 4, भावना आणि कर्म सिद्धीचा काळ. चैत्र पौर्णिमेच्या रात्री तुमच्या भावनेनुसार संपूर्ण विश्व तुमच्यासाठी काम करतं, पण अट एकच, शुद्ध मन आणि योग्य कृती. आता सांगते ही 11 कामं जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा करू नयेत. नंबर 1, वाद घालणं, रागावणं. पहिली गोष्ट जी या दिवशी टाळलीच पाहिजे ती म्हणजे वाद घालणं, रागावणं. चैत्र पौर्णिमेला चंद्राच्या भावनिक लहरी अत्यंत शक्तिशाली असतात. या दिवशी तुमचं मन, तुमच्या भावना त्या नेहमीपेक्षा खूप जास्त संवेदनशील असतात आणि अशा क्षणी जर तुम्ही रागाच्या भरात कुणाला दुखावलं तर ते दुखणं केवळ मनात राहत नाही, ते नात्यात खोलवर रुजतं. एवढेच नव्हे, या दिवशीच्या तुटलेल्या नात्यांना कधीच पूर्ववत करता येत नाही, कारण चंद्राच्या संपूर्ण ऊर्जेमुळे त्या भावना दीर्घकाळ टिकतात आणि त्या कार्मिक स्तरावर दोष निर्माण करतात. अशा दोषांना उपदेश म्हणतात, ज्यामुळं पुढच्या काही महिन्यात तुमचं भाग्य चुकतं, संधी निसटतात आणि नात्यामधली फाटलेली वीण अजून गोंधळात जाते. म्हणूनच भांडणाची वेळ आली तरी मौन हा सर्वोत्तम उपाय आहे, कारण आजचं मौन उद्याचं भविष्य वाचवू शकतं. नंबर 2, अन्न वाया घालवणं. दुसरी गोष्ट जी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करू नये ती म्हणजे अन्न वाया घालवणं. हा दिवस म्हणजे पूर्णतेचा आणि कृतज्ञतेचा दिवस असतो. ज्या अन्नामुळे आपला जीव चालतो तेच अन्न जर आपण दुर्लक्षाने फेकून दिलं तर त्या कृतीचा परिणाम केवळ शरीरावरच नाही तर भाग्यावरही होतो. शास्त्रात सांगितलं आहे, जे अन्न आपण वाया घालवतो त्याच्या प्रत्येक कणामागे एक पितृदोष तयार होतो आणि हा दोष आपल्या घरात दरिद्रतेला निमंत्रण देतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या रात्री अन्न हे दैवी शक्तीचं अर्पण मानलं जातं. त्या अन्नाचा अपमान म्हणजे त्या शक्तीचा अपमान आणि त्यातून निर्माण होतो ग्रह कलह, उपदोष. म्हणूनच या दिवशी अगदी विचारपूर्वक अन्न शिजवा. शिजवलेलं अन्न प्रेमाने वाटा आणि प्रत्येक कणाची कृतज्ञतेने सेवा करा, कारण अन्न शुद्ध असेल तर जीवनही शुभ होईल. नंबर 3, झोपून वेळ वाया घालवणं. तिसरी चूक झोपून वेळ वाया घालवणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे ब्रह्मशक्ती आणि चंद्रशक्ती यांचा संगम असलेला दिवस. या दिवशी मन आणि बुद्धी अतिशय अतिशय शक्तिशाली होतात आणि अशा क्षणी जर आपण फक्त झोपून वेळ घालवला तर संधीचं सोनं होण्याऐवजी आपलं नशीबच थांबवून टाकतो. झोप म्हणजे आळस नाही, पण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आळस प्रेरणा उपदोष निर्माण करतो. हा उपदोष आपले ध्येय, आत्मविश्वास आणि आयुष्यातले निर्णायक क्षण सगळं मंदावून टाकतो. म्हणूनच या दिवशी सकाळपासून सूर्योदयानंतर चैतन्याने भरलेली कामं करा. ज्या स्वप्नांसाठी मनात इच्छा आहे त्यासाठी पहिले पाऊल उचला, कारण आजची कृती उद्याचं भविष्य ठरवते. नंबर 4, केस कापणे, दाढी करणे. चौथं काम, चौथी चूक, केस कापणे किंवा दाढी करणं. आजचा दिवस फक्त शरीरशुद्धीचा नाही तर आत्मिक शुद्धीचा दिवस आहे आणि आपल्या केसांमध्ये आपल्या अंगावर दैवी ऊर्जा संचयित होते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शरीराची नैसर्गिक रचना बदलणं म्हणजे त्या ऊर्जेचा अपमान करणं. केस कापणं किंवा दाढी करणं यामुळे देहदोष निर्माण होतो, ज्यामुळे पूजा, ध्यान आणि साधनेचा परिणाम कमी होतो. या दिवशी शरीर हे एक देवमंदिर आहे आणि त्याचं विघटन करणं म्हणजेच त्या मंदिरातील प्राणशक्तीचं विघटन. या दोषामुळे पुढील 7 ते 5 दिवसात आपल्याला नको असलेले निर्णय घडू शकतात आणि तीव्र मानसिक गोंधळ वाढतो. म्हणूनच केस कटिंग किंवा दाढी कमीत कमी एक दिवस पुढे ढकला आणि आज स्वतःच्या मूळ स्वरूपात राहून आत्मचिंतन करा. नंबर 5, देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे. पाचवी चूक, देवघर किंवा पूजास्थान साफ न करणे, स्वच्छ न करणे. चैत्र पौर्णिमा ही केवळ एक पौर्णिमा नाही, ती म्हणजे देवतांची जागृती, पितरांचा आशीर्वाद प्राप्त क्षण आणि सर्व सकारात्मक शक्तींचं प्रवेशद्वार. आता कल्पना करा, या पवित्र क्षणी जिथे दिव्यता उतरते ते पूजास्थानच जर धुळीने अस्ताव्यस्त आणि अंधारलेलं असेल तर ती शक्ती, दिव्यता तिथे उतरू शकते का? शास्त्रानुसार देवघरात जर धूळ, कोप किंवा विस्कटलेली देवमूर्ती असते तर त्या दिवशी अग्निदोष तयार होतो आणि अग्निदोष म्हणजे घरात सतत छोटे छोटे अपघात, तणाव, आर्थिक गळतीचा आरंभ. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या सकाळी देवघरात दिवा लावा, फुलं वाहा आणि प्रेमाने साफसफाई करा, कारण जिथे स्वच्छता असते तिथे शक्ती वास करते. देव येतात ते स्वच्छतेच्या द्वारातूनच.
नंबर 6, सहावी चूक, मातापित्यांचा अपमान किंवा दुर्लक्ष. सहावी गोष्ट, मातापित्यांचा अपमान किंवा त्यांचं दुर्लक्ष. चैत्र पौर्णिमा हा केवळ चंद्राचा दिवस नाही, तो आहे कर्माचा आरसा. आणि या दिवशी जर का कुणावर विशेष आशीर्वाद हवा असेल तर तो आहे आईवडिलांचा. पण जर या दिवशी आपणच त्यांना दुखावलं, त्यांच्याशी रागात बोललो, त्यांना दुर्लक्षित केलं तर चंद्र जरी पूर्ण असला तरी आपलं भाग्य अर्धवटच राहतं. शास्त्र सांगतं, मातृशाप आणि पितृशाप हे दोन्ही आजच्या दिवशी निर्माण होऊ शकतात आणि त्यांचा प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर पुढच्या पिढ्यांपर्यंत जातो. त्यामुळे या दिवशी एकदा त्यांच्या पाया पडा, त्यांच्या डोळ्यात बघा आणि फक्त इतकंच बोला की तुमच्यामुळे मी आहे आणि माझं सर्व काही तुम्हीच आहात. त्यांचा आशीर्वाद जिथं असतो तिथं काळही नम्र होतो. आई वडिलांचा आशीर्वाद म्हणजे साक्षात देवाचा हस्ताक्षर. नंबर 7, सातवी चूक, गोड खोटं बोलणं किंवा फसवणूक करणे. सातवी चूक, गोड खोटं बोलणं किंवा फसवणूक करणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण ऊर्जा आणि चंद्र म्हणजे मनाचा स्वामी. याच दिवशी सत्य आणि असत्य यांचं युद्ध आपल्या अंतर्मनात सुरू असतं. या दिवशी जर तुम्ही कोणाला गोड बोलून फसवलं, खोटं बोलून स्वतःचा फायदा करून घेतला तर त्या दिवशी मनावर चंद्रदोष लागतो. चंद्रदोष म्हणजे सतत चिडचिड, निर्णय घेण्यात गोंधळ आणि मनावर नकारात्मक शक्तींचा प्रभाव. आणि विशेष म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच बोललेले खोटं 3 महिन्यापर्यंत कर्मबाधा निर्माण करतं आणि मग वाटतं सगळं असूनही यश मिळत नाही. म्हणूनच सत्य बोला, ते कडवट असलं तरी शुद्ध असतं. आजच्या दिवशी जर तुम्ही कोणालाही विश्वासाने, प्रामाणिकपणे वागवलं तर त्या कर्माचं फळ अनपेक्षितरित्या तुमच्यापर्यंत परत येतं. सत्याचं बीज रोपलं की नशिबाचं झाड आपोआप उगवतं. नंबर 8, आठवी चूक, पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान. आठवी चूक, पाण्याची नासाडी किंवा जलाचा अपमान. पाणी केवळ जीवन नाही तर चैत्र पौर्णिमेचं प्राणतत्व आहे. आजच्या दिवशी चंद्राची शुद्ध किरण सर्वात आधी पृथ्वीवर पडतात आणि त्या किरणांना ज्या घटकात सर्वाधिक शोषणशक्ती आहे ती म्हणजे पाणी. म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण पाण्याची नासाडी केली, पाणी टाकून दिलं, अपवित्र केलं तर ती ऊर्जा, चंद्र ऊर्जा उलटी आपल्यावर परिणाम करते. यातून निर्माण होतो जलदोष आणि दुर्बल ग्रह प्रभावशास्त्र सांगतं. या दिवशी पाण्याची नासाडी केल्यास आपल्या शरीरातील रसायन संतुलन बिघडतं, ज्यामुळे पुढील काही दिवस आरोग्य, मनशांती, आर्थिक प्रवाह अडकतो.
या दिवशी एका तांब्यात गंगाजल मिसळून घरभर पाणी शिंपडा, झाडांना पाणी द्या, पक्ष्यांना पाण्याचं भांडं ठेवा आणि पाण्याशी असलेली दैवी नाळ जपू द्या. कारण पाणी फक्त शरीराचं नाही तर नशिबाचंही प्रवाह ठरवतं. पाणी वाचवणं म्हणजे स्वतःचं भविष्य शुद्ध करणं. नंबर 9, नववी चूक, अनैतिक विचार किंवा चुकीच्या गोष्टी पाहणं. नववी चूक, अनैतिक विचार करणं किंवा अश्लील चुकीच्या गोष्टी पाहणं. चैत्र पौर्णिमा म्हणजे चंद्राचा सर्वोच्च तेज आणि चंद्र म्हणजे मनभावनांचं प्रतिबिंब. आजच्या दिवशी चंद्राचे किरण तुमच्या मनावर थेट प्रभाव टाकतात. त्यामुळे जर या दिवशी मनात वाईट विचार, चुकीची कल्पना किंवा कुणाचं वाईट बघणं सुरू असेल तर त्या चंद्र ऊर्जेचं विकृत रूप निर्माण होतं. यामुळे निर्माण होतो मनोदोष, चित्तचंचलता, व्यसनाच्या इच्छा आणि अनैतिक वर्तनाची सवय. या दिवशी मन शुद्ध असेल तर तुम्ही फक्त चंद्रदर्शन करूनही जबरदस्त मानसिक शक्ती मिळवू शकता. पण जर मन गढूळ असेल तर तीच ऊर्जा तुम्हाला अधपतनपणाकडे नेते. म्हणून आजच्या दिवशी आपल्या डोळ्याचं, कानाचं आणि मनाचं संयमाने रक्षण करा. चांगलं वाचा, एखादं स्तोत्र ऐका किंवा चंद्राच्या प्रकाशात डोळे मिटून ध्यान करा. कारण चैत्र पौर्णिमेचं तेज हे मनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. आरसा स्वच्छ असेल तर देवताही त्यात उतरतो. जसं पाहाल तसंच बनाल. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तर खासच. नंबर 10, कोणाचं मन दुखावणं किंवा टोचणं. दहावी गोष्ट, कोणाचं मन दुखावणं किंवा टोचून बोलणं किंवा दुर्लक्ष करणं. आपण रोजच बोलतो, पण काही वेळेस शब्दांच्या ठिणग्या दुसऱ्यांच्या मनाला अग्निसारख्या पोळून जातात आणि आपल्याला कळतही नाही आपण कुणाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. चैत्र पौर्णिमा ही फक्त शुभ दिवस नाही, ती आहे कर्मनिर्णयाचा क्षण. आजच्या दिवशी जर कोणाला दुखावलं, एखादं कटू अपमानास्पद वाक्य फेकलं तर ती भावना त्यांच्या मनात दग्ध होते आणि त्या वेदनेचं रूपांतर होतं कर्मबाधा आणि मनस्तापात. यासाठी एके दिवशी बोलण्याआधी विचार करा, हे वाक्य माझ्यामुळे कोणाचं मन दुखावेल का? कारण चैत्र पौर्णिमेला बोललेला एक शब्द, कटू शब्द पुढील 6 महिन्यांचं नातं उद्ध्वस्त करू शकतो. याच दिवशी फक्त एक काम करा, ज्यांना कधी दुखवलं असेल एक फोन करा, एका माफी मागा आणि बघा कसं तुमचं मनही हलकं होतं आणि नशीबही उजळतं. शब्द हे शस्त्रही असू शकतात आणि औषधही, तुमची निवड आहे.
एकादशव कारण जे फक्त आपल्या शरीराला नाही तर नशिबाला पोसत किंवा नशिबालाच दूर नेतं. नंबर 11, 11वी चूक, अन्नाचा अपमान किंवा अन्न वाया घालवणं. अखेरचं पण अत्यंत महत्त्वाचं, कारण अन्नाचा अपमान आणि अन्न वाया घालवणं. चैत्र पौर्णिमा ही केवळ चंद्रदर्शनाची नाही तर अन्नाची देवी अन्नपूर्णा यांचं वंदन करण्याचीही वेळ आहे. आजच्या दिवशी अन्न हे केवळ पोटासाठी नसलं तर दैवी शक्तीचा प्रसाद असतं आणि त्या अन्नाची नासाडी केल्यास त्या प्रसादाचा अपमान होतो. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अन्न वाया घालवल्यास पुढील 3 महिन्यांमध्ये घरात अन्न कपात, खर्चात वाढ आणि आरोग्य दोष दिसून येतात. तुमच्या घरातील देव तुमचं मन, कर्म आणि आदर बघतात आणि जेव्हा तुम्ही अन्नासमोर हात जोडतात तेव्हा तुमच्या नशिबाची दिशाच बदलते. आजच्या दिवशी अन्न शिजवताना प्रेम ठेवा, खाल्लं तेवढंच वाढा आणि थोडं बाजूला काढा गाय, कुत्रा किंवा पक्ष्यांसाठी, कारण ज्यांचं घर अन्नपूर्णेला वंदन करतं त्यांचं नशीब पूर्ण होतं. अन्न हे देव आहे आणि देवाची नासाडी कधीच शुभ नसते. मित्रांनो, आता शेवटचा भाग आहे, पण तो असाच ज्यामुळे संपूर्ण व्हिडिओचा सार तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचेल. गुप्त माहिती. चैत्र पौर्णिमेची एक दैवी ऊर्जा. शास्त्र सांगतं, चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात सौम्य सोमरश्मी उतरते, जी केवळ शरीर नव्हे तर कर्म आणि मनाच्या दोषावर परिणाम करते. फक्त चंद्रदर्शन करून तुलसीसमोर एक दिवा लावा आणि म्हणावं, सौम्य सोमाय नमः, सौम्य सोमाय नमः, चंद्रमसे मम दोष नाशय नाशय स्वाहा. हा मंत्र आयुष्यभर पाठ सोडत नाही. कर्म आणि क्षमा. एका खेड्यात एक ब्राह्मण, गरीब पण सत्वशील. चैत्र पौर्णिमेला त्यानं एकट्यानं घरात थोडं अन्न केलं आणि देवासमोर ठेवून म्हणाला, हे देव, मी एकटाच खाल्लं, पण पोट तुझं आहे. तुला जे वाटेल ते घे, बाकी मला राहू दे. त्या रात्री त्याच्या स्वप्नात एक वृद्ध व्यक्ती आला आणि म्हणाला, माझं पोट भरलं, तुझं भाग्य वाढलं. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या घरात अन्नही वाढलं आणि लोकही वाढले, कारण त्यानं अन्नात अहंकार नाही तर प्रेम आणि देवत्व ठेवलं होतं. मन आणि नशिबासाठी या चैत्र पौर्णिमेच्या रात्री चंद्र उगवतो तेव्हा गच्चीवर किंवा अंगणात उभं राहा, डोळे मिटा आणि 11 वेळा उच्चारा, ओम चंद्राय नमः, शांत सौम्य समर्पयामी.
तेव्हा जे शांत झरणारे चंद्रकिरण असतील ना, ते तुमच्या मनाचं, कर्माचं आणि नशिबाचं संस्कार करत असतात. मित्रांनो, या चैत्र पौर्णिमेची ही माहिती तुमच्या मनालाही शांत करेल आणि तुमचं भाग्यही उजळवेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या आणि अशाच प्रकारचे आणखीन पवित्र संदेश ऐकण्यासाठी, माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या कुटुंबात, मित्रांसोबत जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जीवनातही चंद्रासारखा शांतीचा प्रकाश पडेल. बघूया पुढच्या पौर्णिमेला एका नव्या गोड रहस्यासोबत. तोपर्यंत मनशुद्धी आणि चंद्रदर्शनाच्या शुभेच्छा.